Jalna जिल्ह्यात अडीच कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आला असून कर्जाचे आमिष दाखवून फसवणूक झालेल्या व्यापाऱ्याचे सर्व पैसे मिळवून देणार असल्याचे पोलीस उपअधीक्षक नोपाणी यांनी सांगितले आहे. सोयाबीन तेल कंपनीचे व्यापारी संजय सिनगारे यांना तेल निर्मितीसाठी मोठ्या रकमेची गरज भासते. व्यवसायानिमित्त ते मुंबईला गेले असता आरोपीने कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देण्याचा सल्ला दिला आणि आश्वासन दिलं. त्यानंतर त्याने एक मीटिंग करून कंपनीची कागदपत्रे आणि पाच कोरे धनादेश घेऊन गेला. या दरम्यान आरोपीने करारनामा करून कर्जापोटी दोन टक्के रक्कम द्यावी लागेल आणि प्रोसेसिंग फी म्हणून एक टक्के रक्कम तात्काळ जमा करायला सांगितली. फिर्यादी व्यापाऱ्याने प्रोसेसिंग फी म्हणून दोन कोटी पन्नास लाख रुपये आरोपीस दिले. मात्र त्यानंतर कर्जाविषयी आरोपीला विचारले असता त्याने वारंवार उडवा उडवीची उत्तरे दिली. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच व्यापाऱ्याने आर्थिक गुन्हे शाखेकडे गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी बँक खात्यावरून आरोपीला कर्नाटकातून ताब्यात घेतले असून पंचेचाळीस लाख रुपये जमा केले आहेत. आणखी चार आरोपी या प्रकरणी अटक करणार असल्याचे नोपाणी यांनी सांगितले आहे.
अ, Jalna जालनाचे एक व्यापारीला फसवणूक झाली होती. त्यांना कमी दरामध्ये ढाईसो कोटीच्या कर्ज उपलब्ध करून देण्याच्या आमिष दाखवून कर्नाटकची एक टोली होती, त्यांनी त्यांच्याकडून ढाई कोटी असा एक टक्के जे टोटल अमाऊंट होता ढाईसो कोटी, त्याचे एक टक्के फीस म्हणून त्यांच्याकडून त्यांनी फसवणूक करून घेतलेला होता. आणि तो केसचा तो केसमध्ये एफ आय आर दाखल झाला होता आणि तपास आपला आर्थिक गुन्हे शाखाला दिली होती. तो प्रकरणमध्ये आर्थिक गुन्हे शाखाचे तपासी अधिकारी एक ए पी I एक शिंगे यांनी त्यांच्या टीमसोबत कर्नाटकला जाऊन एक आरोपीला हस्तगत केला, आरोपीला अटक केला. त्याची आठ दिवस नंतर तीन दिवस वाढून असा एकूण अकरा दिवसची पोलीस कस्टडी भेटली होती. त्यांचे कर्नाटकला जाऊन त्यांचे घर झडती करून त्यांचे वेगवेगळे ठिकाणच्या तपासणी करून असा एकूण बेचाळीस लाखाची कॅश हस्तगत केला आणि तीन लाख साडेतीन लाखपर्यंतचा गोल्ड आपण हस्तगत केलेला आहे. हा गुन्ह्यामध्ये अजून आरोपीचा शोध चालू आहे. तो आरोपीला अटक करण्याचा प्रयत्न स्टार्ट आहे आणि ढाई कोटीपैकी आपला प्रयास आहे की जास्तीत जास्त अमाऊंट आपण हस्तगत करून तो व्यापारीला परत करणार.
अं, सर, हा जो गुन्हेगार हा सराईत गुन्हेगार आहे का आणि यावर अगोदर कुठं कुठं गुन्हे दाखल याची काही माहिती मिळालेली आहे?
हा गुन्हेगार फार सराईत आहे आणि याच्यावर कर्नाटकमध्ये चिकमंगलूर चिकमंगलूर व वरून आपण आरोपीला आणला होता. त्या डिस्ट्रिक्टमध्ये यांच्यावर जवळपास वीस ते जवळपास वीस एफ आय आर दाखल यांच्यावर आहे. आणि असा स्कीम बरेच लोक म्हणजे असा स्कीमचा आमिष दाखवते. त्यामुळे एक अपील पण आहे लोकांना की एक इंग्लिशमध्ये आपण म्हणतो there are no free lunches, की फ्रीमध्ये काहीच नाही भेटते. जर जेव्हा तुम्हाला कमी एवढे कमी दरात काही असा आमिष कोणी दाखवते तेव्हा तुम्हाला लक्षात आले पाहिजे की हा एक फ्रॉड आहे. आणि इंटरनेटवर जाऊन तुम्ही सर्च करू शकते की बरेच फ्रॉडच्या एम ओ बी मोडस आपण बघत आहोत. नेहमी नये नवीन नवीन उपक्रम स्टार्ट करून हे फसवणूक करण्याचे लोक लोकांना बेवकूफ बनवते. तो याच्या ब यासाठी एक पोलिसाकडून पण अपील आहे की जेवढे व्यापारी आणि असे लोक आहेत त्यांना थोडा याच्यावर बारीकनी बघायचं आहे असा स्कीमला आणि असे स्कीमची बली पडू नये अशी आमची अपील आहे.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.